नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे अन्नपूर्णा गॅस योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तुमचे मला बरेचसे प्रश्न आलेले आहेत. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे ना, ताई आम्हाला हप्ता आलेला नाही, हप्ता आलेला नाही, कुठला गॅस योजनेचा. तर त्या संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि मी सांगितलं पण आहे की कशा आणखीन हप्ता का आलेला नाही. तर आज परत तुमच्या प्रश्नांवरतीच आपला हा आजचा व्हिडिओ असणार आहे. जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा, जेणेकरून ही माहिती आपल्या महाराष्ट्रातील सर्व महिलांपर्यंत पोहोचायला पाहिजे. कारण जे प्रश्न तुम्हाला आहेत तेच प्रश्न त्यांना सुद्धा असणार आहेत, बरोबर ना? त्यामुळं जास्तीत जास्त आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा. तर तुमचा सगळ्यात जास्त महत्त्वाचा जो प्रश्न आहे ना, ताई हप्ता येत नाही, हप्ता येत नाही, आम्हाला एकही हप्ता आला नाही, आम्ही गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर म्हणजे आमच्या नावावर केले तरी आम्हाला हप्ता आलेला नाही. तर या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आहे ना ती अशी आहे. बघा, हे जे गॅस कनेक्शन आहे ना ते फक्त आपल्याला आपल्या नावावर करायचं आहे, बाकी आपल्याला काहीच करायचं नाही. फक्त तुमचं बँकेमध्ये जर तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाभ घेत असाल किंवा उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत जरी तुम्ही लाभ घेत असाल, आपली उज्ज्वला गॅस योजना आहे, आपल्या केंद्र सरकारची योजना आहे, तर या योजनेच्या अंतर्गत जरी तुम्ही लाभ घेत असाल या योजनेचा, तरी तुम्हाला ह्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा गॅस योजनेचा लाभ मिळणारच आहे. तर तुम्ही त्या योजनेचा लाभ नक्की घेऊ शकता. बाकी ज्या महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर त्या अकाउंटची DBT active आहे का ते पहा, KYC तुम्ही केले का ते पहा, तुम्ही जाऊन तुमच्या गॅस एजन्सीमध्ये KYC केलं आहे का ते तर तुम्ही जेव्हा नावावर करता तेव्हाच केलं असेल, पण तरी एकदा मी सांगते परत की ते एकदा KYC करायचं आहे. बाकी एवढं करून ठेवलं ना तुम्ही, तुम्हाला बाकी काहीही करायची आवश्यकता नाही. ज्या महिलांनी गॅस योजनेचा लाभ घेण्यासाठी गॅस कनेक्शन आपल्या नावावर केला असेल म्हणजे महिलांच्या नावावर केला असेल, त्यांनी त्यांच्या अकाउंटची DBT आहे का ते पण चेक करायचं आहे, KYC आहे का ते पण चेक करायचं आहे, नसेल तर ते करून घ्यायचं आहे. जर तुम्ही आणि gas योजना आहे ना, ही जी आपली अन्नपूर्णा गॅस योजना आहे, ही योजना, ह्या योजनेचा लाभ मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोण घेऊ शकतं, तर जे लोक उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेत आहेत त्यांनाही याचा लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिला भगिनींनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल त्या महिलांना सुद्धा ह्याचा लाभ मिळणार आहे. आता तुम्हाला करायचं काय आहे, काय गॅस योजनेचं फॉर्म वगैरे भरायचा का कुठं, तर कुठंही फॉर्म भरायचा नाही. सांगितल्याप्रमाणे गॅस कनेक्शन फक्त महिलांच्या नावावर, गॅस कनेक्शन फक्त महिलांच्या नावावर करायचं आहे. आलं का लक्षात? बस एवढंच करायचं आहे, ह्याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायचं नाही. आणि ह्या योजनेच्या अंतर्गत आणखीन सरकारकडून कुठलीही माहिती आलेली नाही, आणखीन कुठल्याही महिलांना सध्या तरी लाभ मिळालेला नाही. जेव्हा ह्याचा GR येईल, जेव्हा ह्याची माहिती येईल, मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे, काळजी करू नका.
सगळ्यात महत्त्वाचं, ह्या योजनेचा लाभ कुठल्या महिलांना द्यायचा, कुठल्या महिला पात्र, कुठल्या महिला अपात्र, हे सगळं काही सरकारच्या हातामध्ये आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही, सगळं काही जे आहे ते सरकार करणार आहे आणि डायरेक्ट डेबिटच्या अंतर्गत तुमच्या अकाउंटमध्ये या योजनेच्या अंतर्गत पैसे येणार आहेत. जे लोक उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेत असतील किंवा जे लोक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील त्या सर्वांनाच ह्या अकाउंटमध्ये सरकारकडून त्याच्या डेबिटच्या अंतर्गत पैसे येणार आहेत. फक्त ते कोणाला द्यायचे कोणाला नाही हे सरकार ठरवणार आहे, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही ह्याच्यामध्ये. तुम्ही फक्त गॅस कनेक्शन तुमच्या नावावर करा आणि शांत बसा, बाकी काहीच करू नका, एवढंच करायचं आहे. बाकी सगळं सरकार तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवणार आहे. तर ही एवढीच माहिती होती गॅस योजनेच्या अंतर्गत सध्या तरी. बाकी सविस्तर माहिती मी दिलेलीच आहे आपल्या अगोदर ही आपल्या चॅनलवरती, ते पण व्हिडिओ जाऊन एकदा पहा. तर ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर होतं की ताई अजून आम्हाला गॅसचे पैसे नाही आले, गॅसचे पैसे नाही आले, तर ते सध्या वितरण चालूच नाही माझ्या लाडक्या बहिणींनो, अजून ते वितरण सुरू झालेलं नाही. जेव्हा हे वितरण सुरू होईल नक्की मी तुम्हाला सांगणार आहे, काळजी करू नका. माहिती होती, नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व महिलांपर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.